भावना, आपण पोचलोय बॉर्डरला आणि बॉर्डरला एंट्री घ्यायची चालू आहे. हे बघा, बिंदास एंट्री घेत आहे. काय विषय हार्ड काय ना का का स्पीड करता दहा हजार स्पीड ब्रेकर आहे तू. भावानो, ठोकून झोपण्यापेक्षा अंगाव घेऊन झोपल्याला कधी बी चांगलं. आहा. लयला इकडे मिसळाव शिवाय हॉटेल नाही, ती नुसतं मिसळच खाते ती काळी कडली. फार तांबडा पांढरा हाय का नाही, फक्त ते गोड खाल्ल्याची फिलिंग वाटत होती. तांबडा पांढराला मिस केलं राव. <laughs> नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तो एपिसोड खूप मोठा होता, त्यामुळे म्हटलं दुसरा एपिसोड करूया. तर भावांनो, आपण आता पोहोचलोय रतलामच्या पुढं आणि सकाळ सकाळी आपल्याला पुण्याला पोहोचायचं आहे, त्यामुळे फुल नाईट मारायचे. हा फुल नाईटचा धमाल व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. पोचलोय मानपूरला, टर्न मारलाय आपल्या धुळ्याच्या रोडला. आता काय टेन्शन नाही, आता आपला रोड लागला, इंदोर मुंबई रोड आहे. आता मस्त जेवण करूया पुढे या धाब्यावर येणाऱ्या पहिलेच, कारण भूक लागली जाम, वाजले दहा. जेवण करतो मग पुढचं काय असेल ते बघू. पहिली भूक जेव महत्वाचं, भूक सकाळचं काय खाल्लेलं नाही, पोचणं न पोचणं परतच परत बघू, पहिले जेवण करू. चला म्हणून जेवाय थांबलोय आपण कृष्ण गोपाळ धाबा. चला इथं लावतो आणि जेवण करूया. भावना आपल्या रोडला आलोय, मस्त असं आता जेवण करतो. गोपाळ धाब्यावर थांबलोय आणि बघू शकता इथं पोलीस गाड्या लागल्यात राव माझ्या पुढं. नवीन चेसी चालल्यात पोलीसला. आपल्या महाराष्ट्रात चालल्यात का कुठं चालल्यात काय माहिती. एस एम एलच्या आहेत, पंजाबवरून येतात या बरं का. आणि आपले धन्नू इंदोरवरून आता पंजाबवरून चालले असतील. तर चला मस्त असं जेवण करू फटाफट, लय भूक लागले जाम, जेवण करून निघू. धावून जेवाय थांबलोय, शेव दूध रोट्या, भूक लागले जाम, सकाळ काय खाल्लं नाही, तर मग आता दणका लावे. चला.
भावना मस्त असं जेवण झालं, भूक लागली जाम, दाबून ओढलं. आता काय झोप फक्त यायला नको, सकाळी पोहोचायचंय. झोपणार नाहीच आणि येणारच नाही झोप, कारण मी मनातही आणणार नाही झोपायचं आपल्याला ती, कारण नॉनस्टॉप जायचंय. बघू, चला चला निघूया, वेळ घालवायला नको जास्त टाइमपास. मी व्हिडिओ केलेले नाहीत जास्त, जेणेकरून टाइमपास होईल. एडिट करायचं राहिलाय महत्वाचा, आज युट्यूबचा व्हिडिओ सोडलाच नाही मी आज. चला बघू उद्या. भावना लागले आपण मानपूरच्या घाटात. महत्वाचं म्हणजे डिझेल कांडी ब्लिंक होतं, डिझेल टाकायचं, समोर जाऊन टाकू आता. या घाटाचे स्पीड ब्रेकर काढल्यात ते एक लय बरं केलंय. भावना धामणच्या कंपनीच्या पंपावर आलोय, भारतच्या. डिझेल टाकी फुल करूया. पलीकडे चालू आहे बहुतेक, अलीकडे बंद आहे. हा कंपनीचा भारतचा पंप आहे, नेहमी टाकतो आपण इथंच. बरोबर गाडी इथंच आली. भाऊन डिझेल टाकी फुल करायला लावले धामणूच्या कंपनीच्या पंपावर. आपण टाकलेलं कुठं, अं, राजस्थानमध्ये कोटेच्या तिकडे टाकलेलं, त्याच्यावर आता इथं आलोय. गाडी झाली सहाशे किलोमीटर आणि टाकी फुल करूया आता. चालू आहे फुल करायचं, बघू किती बसते आता.
ठीक आहे.
सदतीस पॉईंट ऐंशी बसलं, चौतीसशे नव्याण्णव म्हणजे पस्तीसशे रुपयाचं बसलंय डिझेल. टाकी झाली बघा फुल. आणि चला आता पेमेंट करू आणि कल्टी मारू. भावानं सव्वा बारा वाजले, आपण बॉर्डरच्या अलीकडे आहे. आणि झोप यायला लागली राव, झोप यायला लागली. म्हणलं आता काय तरी नियोजन करायला लागते. तोंड वगैरे धुतलं आणि निघलो, पण काय झोप जाईना. आता म्हणलं व्हिडिओ काढूया, म्हणजे व्हिडिओ काढत काढत तेवढा टाइमपास होईल आणि झोप पण येणार नाही. तर बघत राहा भावांनो, मस्त असा प्रवास होणार आहे. नाईट ड्युटी आहे पूर्ण. <laughs> भावना आपण पोहोचलोय बॉर्डरला आणि बॉर्डरला एंट्री घ्यायची चालू आहे. हे बघा बिंदास एंट्री घेत आहे. काय विषय हार्ड.
पाहुणे एमपी बॉर्डर क्रॉस केली आपण, आता एंट्री सर्रास चालू आहे. आपल्याला काय थांबवलं नाही काय ना, पण बॉर्डर पास झाली ना, जस्ट त्या स्पीड ब्रेकर पास झालं की दो एक दोन बोरटी येत्या टू व्हीलर वर ना, हे रोख हे रोख. त्याला म्हणलं काय, तर शिवी दिली म्हणून मी कट मारला. असं धडा पडलं का नाही, असा जाग्यावर कट मारला, एवढे वाचले एवढे, नाही तर गेलो होतो डिवायडरवर. हे तोर आला दरवाजा पूर्ण वडली खाप करणं गाडी जाग्यावर, बाग गेलं तिकडं, दडा पाडलं. नशीब वाचलं, नाही तर शोट गावत होतं का नाही तिकडेच नेत होत त्याला. <laughs> ही असली जनता आहे बघा, काय करायचं. म्हणून घाटाला लागलोय बघा, घाटात मध्येच स्पीड ब्रेकर आहे ते बघा, इथनच चालू झालं स्पीड ब्रेकर. हे बघा कशी ट्रॅव्हल जुलती. हा हे असं काम आहे. <laughs> कसा आहे दाना का का स्पीड ब्रेकरचा, दहा दहा स्पीड ब्रेकर आहे ती. हा गाडी नाचतीच. हळूहळू हळूहळू हळू, लय गडबड नाही करायची. ह्यो घाट पास झाला की डायरेक्ट महाराष्ट्र बॉर्डर येते पुढे गेले की. चला चहा प्यायला थांबू कुठं तर चहा घेऊ मस्त असा आणि मग निघून जाऊ. भावना आपण पोचले महाराष्ट्र बॉर्डरला. आता पोचलोय काय विषय नाही, महाराष्ट्रात मारली ग्रँड एंट्री. <laughs> पन्नास टेकवले बाहेरून आणि चला. अरे याच काय झाले, उलटा कुठं लागलायस? चहा प्यायचा होता राव मस्त असा, पण चहा आता महाराष्ट्रातला घेऊ. उपसरपंच चहा घेऊ, उपसरपंच. सरपंचाचा चहा नको आपल्याला, उपसरपंचाचा पाहिजे. बॉर्डरवाला चालू आहे वाटतं चहावाला, घेऊया इथंच उपसरपंचाच्या आहे घालून तिकडे. चहाची तलब लय वाईट आहे आपली बरं का. चहा मगाच्यानं ओळखतोय, मला भेटलाच नाही, मला झोप यायला लागलेली. चला चहा घेऊ आणि निघू. भाऊन मस्त असा चहा घेतला, पण झोप काय जायना झाले राव, डोळे झोप राहिल्यात. तासभर पडूया म्हणते, नॉनस्टॉप जायचं आपलं टार्गेट आहे. डोळ्याने झोप काय जायना, त्या पोचण्यापेक्षा आपली झोप महत्वाची आहे. आता वाजलेत बघा तीन वाजले, धुळ्याला पोचलोय आपण. तीन ते चार वाजेपर्यंत एक तास झोपतो बरोबर, गजर लावतो, वॉचमनला पण सांगतो धाबा बघून एखादा, आणि मग निघतो. म्हणजे कसं डोळ्याला थोडासा आराम भेटेल. सकाळी निघलोय राव, चोवीस तास होत आलं, थांबलोच नाही, कंटिन्यू चालू आहे रिपीट.
भावने एक तासभर पडतो, तीन वाजले, चार वाजता उठतो निघतो, कारण आपलं चॅलेंज होतं चोवीस तासात पोचायचं. तर पोचतोय आपण, काय विषय नाही. सकाळी उठलोय सातला, सात वाजेपर्यंत पोचतोय. पुण्यात नाही पोहोचणार, पोचायला पाहिजे होतं, पण झोप आली आता काय करू शकत नाही, कारण डोळे झाकतात ऑटोमॅटिक. तासभर पडतो, बाकी काय नाही. दिवसभर चालू आहे. सकाळी निघलोय सात वाजल्यापासनं, आता तीन वाजलेत, आत्ता थांबतोय बघा. जेवायला थांबलोय पंधरा वीस मिनिटं तेवढेच, बाकी कंटिन्यू चालू आहे. तर आता पडूया तासभर आणि मग निघू. भावना आपण डोळ्याच्या इथं झोपलेलो, एक तास झोपलेलो, दोन तास झाले राव, उठलोच नाही. उजाडले शेवटी तीन वाजता झोपलो होतो राव, लपडा झाला, पाच सव्वा पाच झाले. अजून एक तासाच्या ऐवजी दोन तास झोप झाली, जागा नाही आली मला. अंगावर घेऊन पांघरून झोपलो, कारण गार लागतंय रावलं. काय एका तासाने काय फरक पडत नाही, झोप महत्वाची आहे. पण आता गडबड करायला लागणार नवीन कामाची, काय विषय नाही. आता पोचतोय आपण, आता इथनं किती वेळ लागतोय काय माहिती. इथून नाशिकलाच जायला किती वेळ, नाशिकवरून असं जाऊ का कन्नड घाटावरून जाऊ, कुठनं जाऊ काय समजेना झाले. नाशिकवरूनच गेलेलं बेस्ट राहील आपल्याला, जाईल टोल एक्स्ट्रा पण गाडी तरी जाईल सणात. तर चला भावना, आता उचलले, साडेपाच वाजले तिथंच, आता थांबत नाही, आता डायरेक्ट उचलली. आता हिला पुन्हा दाखवतो डायरेक्ट. कशा भावना सगळ्या लाईनच्या कंपन्या आहेत, लाईनचं मटेरियल असतं, त्यामुळे ते टायमिंग मटेरियल असतं. आपण पण टायमिंग केले नाही असं नाही, मी पण टायमिंग भरपूर केले पायसरला, पण आता ते जुळत नाही पहिल्यासारखं. अरे काय झालं, आता ते पहिल्यासारखं जुळत नाही, त्यामुळं नाही होत, कारण सवय लागलेली आहे निवांची. सात आठ वर्षात कधी टायमिंग केलेलं नाही, त्यामुळं निवांत चाललंय आपलं. पाच सहा वर्ष झाली टायमिंग मालच नाही भरलेला आपण कधी, भरतच नाही आपण असलं तरी. नाही बाबा, जुळतच नाही आपल्याला. ठीक आहे बाबा, आपल्या जवळचा असेल कोण असेल तर ठीक आहे, देऊ शकतो आपण, नाही असं नाही. पण झोप पण कंप्लीट झालेली पाहिजे त्याच्या पहिलं. त्याच्या पहिलं जर झोप कंप्लीट नसेल आणि टायमिंग कशा टायमिंग देत आहे, आधीच पहिला डोळा असा असं करीत गेलाय आणि टायमिंग देतोय. भावानो, ठुकून झोपण्यापेक्षा अंगाव घेऊन झोपल्याला कधी बी चांगलं. हा, लय वाईट ते. त्यामुळं झोप कंप्लीट घ्या भावानो, डोक्याला ताप नको. कंप्लीट म्हणजे झोप आली ना तासभराची झोप असते, लय नसते आपल्याला. लयत लय दोन तास झोपा, सहा सात तास झोपा असं म्हणत नाही मी, दोन तास झोपा ना, दोन तास झोपून निघून जावा, झोप निघून जाते तेवढीच. हा हा विषय राहतो, बाकी काय नाही. चला काय विषय नाही. आलो टोलवर आता आपण अवधानच्या काय कुठला चोपडा. चला चहा वगैरे घेऊन मग निघू आता. धुळ्याच्या पुढं अवधानच्या टोलवर ना हा पोहे घेतलेत. म्हणलं पोहे खाऊ म्हणजे आता परत कंपनीशिवाय थांबत नाही डायरेक्ट. चला पोहे खाऊन निघू. पण लासलगाव मार्गे चाललोय, लासलगाव, कारण नाशिकला पुढे जाऊन रनिंग ही जास्त होतं, टोल नाके दोन एक्स्ट्रा लागतात. इकडून डायरेक्ट सिन्नरला निघते गाडी धनाट करून. थोडासा रोड खराब आहे पुढं, पण हाय वाकी टापोटाप आहे. मग एकदा पुढं सिमेंट रोड लागला ना तो नांदूर शिंगोटेवाला, मग काय भुंगाट जाते गाडी. बाकी रोड खराब आहे बाकी सगळा. मग चला आपल्याला लवकर पोहोचायचं. इथनं मिनिमम आपल्याला साडेचार तास दाखवते, चार तासात तरी पोहोचू पुढे जाऊन. मी आपला दाखवतो म्हणजे एक, एक तर कमी तरी दाखवतो ना तर जास्त तरी दाखवतो, हा विषय राहतो. चला काय विषय नाही, पोचूया. कान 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 जाऊन रनिंग आणू, कारण गाडी खाली करून भरायचं प्लॅनिंग होतं ते मी आता कॅन्सल केले. त्यामुळे आता गाडी खाली करून गाडीचं महत्वाचं काम करून घेऊ तिथं ह्याला तातवडेला, आणि मग मग बघू पुढचं काय असेल ते. उद्या भरू गाडी, आज काय भरायचं प्लॅन नाही. मग आला काय तर पुण्यात भरू, नाही तर मग शो बंबई. पण आपण आता पोहोचलोय लासलगाव, नाशिकच्या सिन्नरच्या अलीकडे सॉरी. आणि आता महाराष्ट्रात एंट्री मारली की बघा आपले फॅमिली मेंबर सगळे भेटतात, गाडी थांबवतात. आपलं मटेरियल अर्जंट नव्हतं बरं का, तिसऱ्या दिवशी खाली करायचं होतं, पण मी झोपल्यामुळं रात्री पण झोपलो आणि काल पण झोपल्यामुळं का नाही ते मटेरियल अर्जंट झालंय. कारण तिसऱ्या दिवशी खाली करा- आज सकाळी आपल्याला खाली करायची होती गाडी, पण आता इथंच वाजलेत बघा आठ वाजलेत. आता लोक पण भेटतात, थांबावं लागतंय राव, नाही पण म्हणता येत नाही कुणाला, हात केला तर थांबायला लागतंय. त्यामुळे पहिलंच लेट झाले आधीच, त्यामुळं चुकून कोणी हात केला भावांनो आणि जर थांबलो नाही तर सॉरी बरं का, कारण मला लय गडबड आहे. खाली करायची गाडी, खाली करून थोडं काम करून मग गाडी भरायचं नियोजन लावायचं. निवांत आलो ना कधी निवांत भेटू भावांना.
हो ना, हा रोड मागच्या वेळी आपण आलो का नाही तिकडून खराब होता. हा आता सिमेंट रोड डायरेक्ट नांदूर सिंगोटीला निघतोय. एकदम टापोट टाप रोड आहे, डायरेक्ट सिन्नर. आता नाही खतरनाक रोड झालाय. त्या मागच्या वेळेला तर खराब होता राव. आला टकाटक, एक नंबर एक नंबर. इकडे नाशिक साईडला ना सगळं तरकारी, द्राक्षाच्या बागा, ऊस बघायला नाही राव, कमी आहे ऊस. म्हणजे आहे कुठं कुठं आहे, शक्यतो जास्त करून ना हेच आहे. तुम्हाला बघा तरकारी दिसणार आणि द्राक्षाच्या बागा, बाकी काय नाही इकडं. ऊस बघायला नाही बघायला आपल्याकडे असलं काय दिसणार नाही. आपल्याकडे ओनली ऊस ऊस दिसणार आमच्याकडे ऊस. बागा टॉपचा विषय, खावा साखर. <laughs> पण पुन्हा हायवेला लागलोय, वा लागायलाच आपल्याला दहा वाजले. दहा वाजता आपण मिनिमम पाहिजे होतो बघा पुण्यात पाहिजे होतो. आता झोपलो ना दोन अडीच तास, तिथं लफडा झाला. मिनिमम आता आळे फाटा बिटा पास करून पुढे तर असतो, चाकणच्या आसपास असतो.
Continue on National Highway sixty to fifteen kilometers.
आता झोपलो नसतो, पण झोप आल्यावर झोपायचं बाबा, डोक्याला हेड्या घ्यायचं नाही लय. कोण काय आणून देत नाही आपल्याला परत काय लफडा झाल्यावर. तर चला, चालू आहे प्रवास आपला पुण्याच्या दिशेनं. आता लागलाय हायवे, हा पण खराब आहे रोड, मध्ये आधी डायव्हर्शन आहेत, तरी पण आपला हाय रनिंग होईल कव्हर चांगलं, पोहोचणार आपण दोन अडीच तासात. चला, सुंदर असं मंदिर लागलंय, कोणतं आहे काय माहिती, पण मोठं आहे राव. भक्ती शक्ती मंदिर, काय कडक सीन दिसतोय राव. हा घ्या दर्शन, भक्ती शक्ती, कसलं भारी मंदिर आहे. चला, हे फॅमिली मेंबर आपले वळवून आलेले, वळवून गेली गाडी, थांबलो मग त्यांच्यासाठी. असा पुढे पलीकडे निघालेली गाडी ती पुण्यावरून नाशिकला चाललेली, ती रत्नागिरीवरून आलेत आणि गाडी बघितली मग वळवून आले आणि मला पकडलं पुढं, कारण मी आपटा आपटी करत नाही ना लय गाडीची, आपण स्लो चालवतो गाडी. त्यांनी पकडलं पुढं, थांबलो मग झालं बोललं आणि मग निघलो. बोललो मला गडबड आहे, जातो. मला जाम आधीच टायमिंग नव्हतं तरी टायमिंग झालंय मालाचं, अर्जंट आहे डिलिव्हरी म्हणते, लेट झाले. मिनिमम दोन वाजेपर्यंत तरी पोहोचलं पाहिजे म्हणलं पुण्यात. हा, अकरा वाजले आता पोचलंच पाहिजे म्हणलं, पोचतंय म्हणलं, काय विषय नाही. चला चला, आता हा खराब रोड आहे राव, वैताग आलाय. मागच्या वेळी मी आलो तरी पण खराब होता आणि अजून खराब आहे. मी म्हणलं काम झालं असेल, हे टेपर रोड आहे, हे लय खराब रोड आहे पुण्यापर्यंत पाक. म्हणून ती समोरची खिंडी दिसते, त्या खिंडीतनं आपल्याला जायचंय. मस्त असा रोड बनवला त्या खिंडीतनं.
चला आता कुठेतरी आंघोळ करायची आहे पोचायच्या पहिले आंघोळ करतो, कारण आता कसं मला किळस आल्यागत वाटायला लागलं. कारण आता इथं थंडी संपलेली आहे कालपासून, का अजून पण थंडी वाजते. जर्किंग आहे माझ्याकडं, जर्किंग घातलंय मी, पण थंडी संपली आता. आता आंघोळ करायला हरकत नाही. भावना मस्तपैकी आंघोळ उरकली. अय कसा दिसतोय खाऊन ऐक नाही ना आबाद. हा तर आंघोळ उरकली, आता फ्रेश झालो, बरं भारी वाटायला लागलं माहिती का आंघोळ उरकलं उरकलं. आता निघूया, कल्टी मारू, झप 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 जाऊ पुण्याला. आता पुढे कुठेतरी खाऊ काहीतरी, नॉनव्हेज खायचं आपल्याला महाराष्ट्रात, नॉनव्हेज खाऊ. चला. आयला इकडे मिसळ शिवाय हॉटेल नाही, ती नुसतं मिसळच खाते ती काय इकडली. फार तांबडा पांढरा हाय का नाही? आयला सगळीकडे मिसळ हाऊस मिसळ हाऊस. आयला त्या मिसळ हाऊस हो का बघेल तिकडे स्पेशल मिसळ, सगळ्यांची स्पेशल मिसळ आहे. काय काय करायचं, मिसळ खाऊन बघायचं नाही, नॉनव्हेज तडका पाहिजे, मटन पाहिजे मटन. हो का मिसळ पाव, मिसळ पाव शिवाय काय नाही. पुणेरी मिसळ खावा मिसळ तुम्ही, ते फुले मिसळ. आम्ही राजगुरुनगरच्या अलीकडे आप्पाचा धाबा म्हणून थांबलोय. नॉनव्हेज जेवण जेवण करू आणि निघूया. चला काय भेटतंय चांगलं बघूया. इथं गर्दी दिसते म्हणून थांबलो. काय सांगायचं, स्पेशल मटन थाळी सांगूया. मटन मागितल्या, मटन दिले, अंडा अंडा दिलाय आणि मटन रस्सा, तांबडा पांढरा काही इकडे भेटत नाही, आणि बटर रोटी दिले. चला आता लावू दणका आणि निघून जाऊ. थांबायचं का नाही आता, नॉनस्टॉप जाऊन कंपनीत थांबायचं. जेवतो पहिलं, भूक लागल्या राहतो आम्ही. भावानं मस्त असं जेवण केलं धाब्यावर, ठीकठाक आहे जेवण, पण आपल्याला कसं आहे तांबडा पांढरा रस्सा खाल्ल्याशिवाय मटण खाल्ल्याची फिलिंग होत नाही. हा असा विषय आहे. ठीक होतं, क्वांटिटी थोडीशी कमी होती प्राइसच्या हिशोबानं. दोनशे ऐंशी रुपये घेतले त्यांनी, त्यात तीन पीस दिले आणि एवढी एवढी वाटी लहान मुलांच्या सारखी भाताची दिली. चला हा सुद्धा काय विषय नाही. <clears throat> जेवण होतं ठीक, तिखटही नव्हतं जास्त आणि जास्त आळणीही नव्हतं, फक्त ते गोड खाल्ल्याची फिलिंग वाटत होती. तांबडा पांढराला मिस केलं राव. <laughs> आता करायला गेल्याशिवाय मटणाची त्याला होणार नाही. चला आता घरी गेल्यावर बघू दणका लावू, कारण येताना मला मटण खायला नव्हतं भेटलं राव. आठवड्यात ना आपल्याला दणका लागतोय एकदा, पण येताना पारायण बसलो होतो गावात, त्यामुळे काय मटणच आणलं नाही घरी. <clears throat> बाकी मुंबईत काय खात नाही आपण.
मग आलो डायरेक्ट, विषयच नाही. आता येताना म्हणलं झाले तर खाऊन जाऊ पुण्यात, परत मुंबईला जाणार, परत येणार उद्या परवा. तो पण लावू दणका आज, उद्या उपवास आहे परत. <clears throat> तर चला मस्त जेवण उरकले, रनिंग मारू, फोनावर फोन यायला लागली ती. चला निघूया. मंचरला डिझेल टाका थांबलोय, डिझेल कांडे लुकलुकायला लागली, फुल करायला लावली. तर आपलं कसं कमी होईल तिथं हजारात पोचत्या. छोडो हजारात पोचते तिथं, पण आपलं कसं खाली झालं की डायरेक्ट फुल असते, त्यामुळे काय विषयच नाही. चला घेऊ टाकी फुल करून निघू. लय उशीर झालाय, जेवाय थांबल्यामुळे वेळ लागला, त्याने वेळ लावला. चला गाडीने आवरेज कमी दिले बघा, तेराच आवरेज दिले राव गाडीनं. गाडी जाम चालते, काहीतरी लफडा आहे सायलेन्सरचं, सायलेन्सर जाम झाला बहुतेक, क्लीन करायला लागल, कारण गाडी जाम चालते, गाडी पळण झाल्या, पिकअप घेना आधी मध्ये जाम चालते, सर्व्हिस लाईट लागते, त्यामुळं ॲव्हरेज पडलेला नाही. नाहीतर सोळा जात कवा येत नाही, तेराच ॲव्हरेज दिले, एसी नाही काय नाही तरी बी. काय ते ज्या आईला बघायला लागतंय, जाऊन काम करायला लागतंय. तिला बहुतेक काहीतरी प्रोग्राम आहे, त्यामुळं रस्त्यानं सगळ्या दिंड्या चालल्यात छोट्या छोट्या. आळंदीला काय कोणाचं मला बी माहित नाही, पण सगळ्या रस्त्यानं गर्दी आहे, दिंड्या आहेत त्या, माणसं चालत चालले त्या आळंदी साईडला. मला नाशिक पासून चालू आहे, स्टार्ट आहे. चला आपण आता पोहोचलोय जवळपास. कुठं आलोय माहिती आहे का? हो, चाकणच्या अलीकडे आहे. चाकण इथनं आठ किलोमीटर राहिले. चला इकडे जाम लागले, आता कशाचा पोचतोय राव लवकर. हे दिंड्यामुळे मला वाटतं लागले, दिंडीची माणसं चालले त्यामुळे एक रोडच चालू आहे सिंगल, त्यामुळे जाम लागतंय बहुतेक. चला आपण जपाजप पास करून घेऊ. पार्टी बॉम्बा बॉम्ब करायला लागले आणि फोनावर फोन यायला लागले, त्यातनं ह्यो माल घेऊन चाललाय बघा कसा. आ गजानन रोडवेज काय वाटतं वेगळाच आहे. कसलं ट्रॅफिक लागलंय बघा. मोर्चेच्या सिग्नलला आहे आपण. चला तरी पास करून आले भावानो, दिवस मावळायला आला तरी अजून पोचतोय जरा. कसं व्हायचं आपलं, टायमिंगचा माल आपल्याला काय जुळत नाही, अवघड विषय अवघड. तरी ट्रॅफिक लागलं होतं, टायमिंग काय टायमिंग झाला असतं. तीन तास झोपलोय फक्त, बाकी काय नाही केलेलं. रनिंगला तर कंटिन्यू आहे, सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर गाडी चालू आहे. तीन तास झोपलोय त्यामुळं थोडीशी लेट झाल्या. परवा दिवशी चार तास झोपलो, आता तीन तास म्हणजे चार पाच सहा सात तास झोपले टोटल टोटल निघाल्यापासून दिल्लीपासून.
सहा तास काय झोप लई झाली दोन दिवसाची, दोन नाईटची. मग पाहिजे ना तेवढी तीन तीन तास तरी. <laughs> पुण्यापेक्षा आमची मुंबईच लय बरी राव. हेडक नाही डोक्याला कुठलं. हे पुण्याचं ट्रॅफिक राव असलं तीन तीन तास एका जाग्यावर हालत नाही राव. बेकार ट्रॅफिक आहे, हालता जुलता ट्रॅफिक नाही इथलं. अडकलं म्हणजे अडकतं, कसलं जाम लागतंय. कुठल्या पण गाड्या कशा पण घुसवत्या ते मोठे ट्रकवाले, कंटे काय कार कॅरियर वाली सगळी आहे या रोडनं मोशीपर्यंत पाक. चला कसा दिसतोय बघा सूर्य मावळलाय. हा नात करती काय भगव्या रंगाचा. हा टी पार्कचं ट्रॅफिक बघा. मगा जी ना एम I D सीचं बघितलं, आता I T पार्कचं बघा. हिंजवडी. हा कसं आहे असा दणका आहे इकडं. चला कंपनीत गेटवर एंट्री मारली, अर्धा तास गेला एल आर बनव काय बनव, आणि आता आलोय बघा. आणि तिथं समोर गाडी खाली होणार आहे आपली डॉकला. चला दोन पॅलेट आहेत, ते डॉकला लावायची गरज नाही, फोरक्लिफ्ट खालीच आहे, पाडदिशी खाली करून घेऊ. चला खाली करून पोच घेऊ आणि कल्टी मारू. लावून झाले खाली, उचललं फोरक्लिफ्ट बघा. असं भिंगरी काम असते आपलं. हा काय गाडी अर्जंट मटेरियल असल्यामुळे झप करून लावले लावले डक्क्यावर खाली केली. झालं. तर दुसऱ्याला बेल्ट लावतो आणि बाहेर खेचून घेतो. याला बेल्ट लावायचा बघा, ओढायची बाहेर. हँडब्रेक ओढतो पहिला. भावना लावले बघा बेल्ट खाली करायला. सुखपाजीचा फोन येतोय, ही फोरक्लिपवाला येतोय. झपाझप खाली झाली. आता हे ओढायचं बाहेर अडकवतो का, असं बेल्ट लावलाय ओढायचं. भावना व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.